कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं संपामध्ये सहभागी होत क्रांती चौकामध्ये आज निदर्शने आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या.
केंद्रीय कामगार संघटना, अखिल भारतीय फेडरेशन आणि स्वातंत्र्य क्षेत्रीय संघटनांच्या संयुक्त मंचाने चार श्रम संहितांच्या अंमलबजावणीच्या विरोधात आणि कामगार, कष्टकरी, शेतकरी, सामान्य जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर देशव्यापी एक दिवसीय सार्वत्रिक संप पुकारला आहे. या संपामध्ये विविध संघटना सहभागी होऊन केंद्र सरकारच्या विरोधात आज क्रांती चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली आहे.
आपण 2014 पासून पाहत आहोत, जेव्हापासून मोदी सरकार, भाजप सरकार केंद्रात आलेला आहे, कामगार, शेतकरी, श्रमिक, महिला, विद्यार्थी, युवक, आदिवासी यांच्यावरचे हल्ले वाढलेले आहेत. बटेंगे तो कटेंगे हा त्यांचा नारा होता. लोकांना वाटलं हिंदूच्या विरोधात बोलतायत, त्यांना वाटलं मुसलमानाच्या विरोधात बोलतायत, परंतु त्यांच्या पोटात काय होतं ते आता ओठावर आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही हिंदू मुसलमान जर म्हणून वाटले गेलात तर तुम्हाला महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार करून तुम्हाला कापू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि हेच आपल्याला कापण्यासाठी, सर्व कामगारांना कापण्यासाठी त्यांनी नवीन कामगार कायदा आणलेला आहे. या कायद्यामध्ये कामगाराला केव्हाही कामावरून काढता येईल अशा प्रकारची तरतूद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून जे जुने कामगार कायदे मिळालेले होते त्या कामगार कायद्यामध्ये 240 दिवस तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला परमनंट करावं लागायचं. ही जी कामगाराची तरतूद होती ती काढून आता नव्या कायद्यामध्ये केव्हाही तुम्हाला कामावरून काढता येईल अशी तरतूद त्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळं आज 9 जुलै रोजी सर्व केंद्रीय कामगार संघटना, यामध्ये आमचे BSNL कामगार असतील, LIC कामगार असतील, आमचे बँक कामगार असतील, आमचे रेल्वे कामगार असतील, आमच्या सर्व कारखान्यामधील कामगार असतील आणि सर्व सर्व योजना कर्मचारी असतील, अंगणवाडी बालवाडी असतील, हे सर्व एकत्र येऊन या केंद्र सरकारच्या विरुद्ध एकजूट झालेले आहेत. बँकेचं खाजगीकरण चालू आहे. LIC मध्ये आता त्यांनी GST आणलेला आहे. LIC एवढंच एक आपलं हे होतं की मेल्यानंतर एक चेक यायचा, आता या मेल्यानंतर पण आपल्याला चेक मिळणार नाही, याचंही खाजगीकरण होईल. एवढं त्यांनी म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम या केंद्र सरकारनं चालवलेलं आहे, याचा आम्ही विरोध करीत आहोत.
आज संपूर्ण देशभर एक दिवसाचा संप पुकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व संयुक्त कृती समिती सामील झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कामगार रस्त्यावर उतरलेला आहे. ऐतिहासिक असा हा संप राहणार आहे, कारण कामगाराचे जे अधिकार आहेत, जे काही चार श्रमसंहिता आणि लोकविधायक हे कामगाराचे हिताचे कायदे नसून हे सरकार भांडवलदाराशी सहमत असून भांडवलदाराचे हे कायदे करत आहे. म्हणून या सरकारला कामगार वर्ग संयुक्त कृती समिती आणि सगळे कामगार दाखवून देतील आणि या सरकारला या संपापुढे आणि ह्या मोर्चापुढे आंदोलनापुढे नमावं लागेल आणि हे कायदे मागे घ्यावाच लागतील असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. जे काही कामगार आहेत जे कामगार कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत, जे स्कीम वर्कर आहे, या स्कीम वर्करला किती किती दिवस काम करावं लागेल स्कीममध्ये हे सांगता येत नाही. जवळपास 20-20 वर्ष शालेय पोषण आहाराला झालेले आहेत, आशांना झालेले आहेत, अंगणवाड्यांना झालेले आहेत. ह्या कामगारांना कधी कामगाराचा दर्जा देणार आहे? हे कामगाराचे कामगार कायदे जर बदलले तर हा कामगार कधीही रस्त्यावर उतरू शकणार नाही. अशा पद्धतीचे कायदे सरकार आणत आहे. म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र असे निदर्शने आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करत आहोत आणि पूर्ण देशभर हे निदर्शने चालू आहेत.